नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव, आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सोळाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. महागाव कापूस लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. मनवत कापूस लोकल आवक चार हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पस्तीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस ए एच अडुसष्ट लॉंग स्टेपल आवक आठशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक सहा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. तरी होते तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.